नमस्कार, मी chef Swanand Joshi, foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, उपवास म्हटलं की काही ना काहीतरी वेगवेगळं आपल्याला खायला लागतं, कारण साबुदाणा म्हणा किंवा ह्या गोष्टी सारख्या सारख्या खाऊन आपल्याला पित्त होतं आणि त्यातनं तेच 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 उपवासाचे पदार्थ खाऊनही आपल्याला कंटाळा येतो. मग अशा वेळी काहीतरी गोड, काहीतरी वेगळं असं आपल्याला उपवासाचं खायला हवं असतं. तर आज तशीच एक रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आज आपण करणार आहोत उपवासाचे स्पेशल रताळ्याचे गुलाबजाम. अत्यंत सोपे आणि कमी साहित्यात होणारे हे रेसिपी आहे आणि खायला गुलाबजाम अप्रतिम लागतात. उपवासाच्या दिवशी तुम्ही करून बघू शकता ही रेसिपी आणि तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये कळवा. चला करायची सुरुवात. उपवासाचे गुलाबजाम करण्यासाठी अर्थात रताळ्याचे गुलाबजाम करण्यासाठी इथे मी रताळी घेतली आहेत. आता तुम्हाला किती गुलाबजाम बनवायचे तेवढी रताळी तुम्ही घेऊ शकता. मी थोडी जास्त घेतली आहेत कारण ह्यातली थोडीशी रताळी मी शिजवलेली खायला बाजूला काढून ठेवणार आहे. शिजवलेली आम्हाला आवडतात खायला. तर ही रताळी आपण शिजवून घेऊया. इथे एक 6 ते 7 रताळी आहेत, ती मी ह्यामध्ये टाकतो. पाणी घालूया ह्याच्यात आणि ह्याला एक 3 ते 4 शिट्ट्या काढून आपल्याला छान मऊ शिजवून घ्यायचे आहेत. मी कुकरचं झाकण लावून घेतो आणि आपण ह्याला शिजवून घेऊया. इथे मी ही रताळी सगळी शिजवून घेतली आहेत. 4 ते 5 शिट्ट्या काढल्या ह्याला, कारण हे आपल्याला छान मऊ शिजवून घ्यायचे आहेत. आणि ह्यातलं पाणी निथळवून घेतलं आहे सगळं. आता ह्यातली आपल्याला गुलाबजामला जेवढी लागणार आहेत तेवढी रताळी बाहेर काढून घेऊ. साधारण एक 4 रताळी मी गुलाबजामसाठी घेणार आहे आणि बाकीची जी ही आहेत ही आम्ही खायला ठेवणार आहोत. तर आता ही छान आपल्याला सोलून किसून घ्यायची आहेत. आता ही जी रताळी आपण शिजवून घेतली त्याचं साल काढून घ्यायचं आहे आपल्याला. साल काढून नंतर आपण ही बारीक किसून घेणार आहोत. हाताने सुद्धा तुम्ही कुस्करू शकता, पण काही वेळा काय होतं, हाताने कुस्करताना त्याच्यामध्ये ना गाठी राहतात किंवा असं जाडजाड राहतं, तर मग गुलाबजाम फुटतो तुपामध्ये, तेलामध्ये. तर त्यामुळे बारीक किसणीवरती किसून घेतलं ना की एकसंध होतं सगळं मिश्रण जे आहे ते एकजीव होतं आणि आपले गुलाबजाम फुटत नाहीत. इथे मी सगळी रताळी सोलून घेतली आहेत. आता ही बारीक किसणी आहे ह्याच्यावरती मी किसून घेणार आहे ती. म्हणजे हे जे आहे ना हे छान आपल्याला एकजीव करता येईल मिश्रण.
इथे हा रताळ्याचा जो काही किस तयार करून घेतला आहे तो छान मॅश करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता ह्याला फार मळायची पण गरज नाही आता, कारण एकदम बारीक आपण ह्याला किसून घेतलंय. आता इथे मी घेतले मिल्क पावडर. ही 1 वाटी मिल्क पावडर आहे. साधारण 1 वाटी हे मिश्रण असेल, जेवढ्याच तेवढी मिल्क पावडर यामध्ये लागते. तर ह्यातली मी आधी थोडीशी घालणार आहे, एक अर्धी वाटी मिल्क पावडर घालूया. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि सॉफ्ट असा ह्याचा गोळा भिजवून घ्यायचा आहे. आता राहिलेली मिल्क पावडर घालूया. तुम्ही इथे बघू शकता सॉफ्ट असा ह्याचा गोळा मी भिजवून घेतला आहे. छान कणकेसारखा गोळा झाला आहे आणि सैल आहे, खूप घट्ट भिजवायचं नाही आहे ह्याला, सैलच ठेवायचं आहे. आणि आता एक 10 मिनटं आपण ह्याला रेस्ट करायला ठेवूया. जोवर हे रेस्ट होतं आहे तोवर आपण साखरेचा पाक करून घेऊया. आपलं मिश्रण जे आहे गुलाबजामचं ते एका बाजूला मी आता रेस्ट करायला ठेवलं आहे. आता साखरेचा पाक करून घेणार आहोत. इथे मी 2 वाट्या साखर घेतली आहे. या 2 वाट्या साखरेचा पाक करायचा आहे. हे गुलाबजाम करण्यासाठी आपल्याला कुठलाही तारेचा पाक करायचा नाही आहे, फक्त जरासं घट्ट असं शुगर सिरप तयार करून घ्यायचं आहे. तर ही जी 2 वाट्या साखर आपण घेतली आहे ती मी ह्या भांड्यामध्ये काढून घेतो. आता ही साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे आपली साखर बुडेल एवढं आपण पाणी घातलंय. आता मी गॅस लावून घेणार आहे आणि ही साखर आपल्याला विरघळवून ह्याला एक छान उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या पाकाला आता उकळी यायला लागली आहे. आपली ह्यातली जी साखर आहे ती पूर्णपणे विरघळली आहे. आता आपल्याला तारेचा पाक करायचा नसल्यामुळे ह्याला खूप उकळवायचं नाही आहे. या स्टेजला आता मी गॅस लहान करणार आहे आणि यामध्ये घालूया अर्धा चमचा वेलची पावडर. तुमच्याकडे जर वेलची असेल तर अख्खी वेलची घातली तरी चालेल. आणि सोबतच इथे मी घेतलं आहे केशर, तर ते आपण घालूया. एक 5 ते 6 केशराच्या काड्या घेतल्या बारीक करून, त्या घालूया. ढवळून घेऊ चांगलं आणि एक 2 ते 3 मिनटं आपल्याला ह्याला उकळवून घ्यायचं आहे. इथे एक 2 ते 3 मिनटं आपला पाक चांगला उकळला आहे. हा तयार झाला आहे. एक तर हा चेक कसा करायचा तर तुम्ही बघू शकता शेवटच्या ड्रॉपला हलकीशी तार येते, पूर्ण अजून तार येत नाही आहे, म्हणजे हा एकतारी झालेला नाही आहे, त्याच्या आधीच्या स्टेजला आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यातला थोडासा तुम्ही पाक हातावरती घेतलात तर हा असा चिकट लागतो, ह्याचा अर्थ आपला पाक तयार झाला आहे. आता मी गॅस बंद करतो. ह्या पाकावरती झाकण ठेवूया आपण, म्हणजे हा कोमट राहील, कारण पाक कोमट असतानाच आपल्याला ह्यामध्ये गुलाबजाम घालायचे आहेत. आणि आता आपण गुलाबजाम करायला घेऊया. आपला पाक एकीकडे तयार झाला आहे, तो मी ह्या गॅसवरती शिफ्ट केला आहे आणि इथे मी तेल गरम करायला ठेवणार आहे. मी हे गुलाबजाम तेलामध्ये तळणार आहे. तुम्हाला जर तुपामध्ये आवडत असतील तर तुम्ही तुपामध्येही, साजूक तुपामध्ये तळू शकता. गॅस लावून ठेवतो एकीकडे, म्हणजे आपले गुलाबजाम वळून होईपर्यंत हा जो तेल आहे ते तापेल. गॅस बारीक करून ठेवला आहे एकदम. आता आपण हे जे गुलाबजामचं पीठ भिजवलं त्याचे गुलाबजाम करून घेणार आहोत. दुसरी गोष्ट सांगायची अशी की यामध्ये मी बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा वापरणार नाही आहे, कारण हे असेही खुसखुशीत होतात, ते वापरायची गरज आहेच असं नाही. काही वेळा काय होतं, जर बेकिंग पावडर बेकिंग सोड्याचं प्रमाण चुकलं तर हे तेलामध्ये पसरतात, त्यामुळे मी ते वापरतच नाही करत असताना. असंच आपण ह्याला थोडंसं मळून मळून घेऊया आणि ह्याचे गुलाबजाम वळून घेऊया. हे गुलाबजाम फुटत नाहीत, ह्याला चिरा पडत नाहीत, कारण हे ऑलरेडी सॉफ्ट असतं आणि आपण ह्यामध्ये रताळं वापरलं आहे, त्यामुळे ह्याला चिरा पण पडत नाहीत. आता काय करूया, आपण ह्याचे छोटे छोटे गुलाबजाम वळून घेऊया. हाताला थोडंसं तूप लावून घेणार आहे, म्हणजे हे जे मिश्रण आहे ते हाताला चिकटणार नाही. छोटे छोटे ह्याचे गुलाबजाम काढून घेऊ आणि ते आपण वळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता हा जो गुलाबजाम आहे तो परफेक्ट वळला गेलाय, ह्याला चीर पडलेली नाही किंवा कुठेही फुटलेला नाही. अशाच प्रकारे आपण सगळे गुलाबजाम करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता मी सगळे गुलाबजाम इथे तयार करून घेतलेत आणि तेल आपण तापत ठेवलं होतं तेही तापलंय. गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि हे गुलाबजाम जे आहेत ते आपण तळून घेऊया. एका वेळेला थोडे थोडेच गुलाबजाम टाकायचे आहेत, खूप जास्त पण एकदम तळायला टाकायचे नाही. 1-2 मिनटं झाली की मी चमच्यानी हे ढवळून घेणार आहे, म्हणजे हे खाली चिकटणार नाहीत आणि सगळीकडनं एकसारखे तळले जातील. हे गुलाबजाम तळत असताना किंवा कुठलेही गुलाबजाम तळत असताना चमच्यानी असं तेल हळूहळू गोल गोल फिरवायचं, म्हणजे हे गुलाबजाम जे आहेत ते सगळीकडनं एकसारखा रंग पकडतात.
हे गुलाबजाम तळत असताना गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियमवरतीच ठेवायची, म्हणजे हे चांगले आतपर्यंत शिजतात आणि फुलतात चांगले. आपल्याला सोडा वगैरे घालायची गरज लागत नाही ह्यामध्ये. तुम्ही बघू शकता छान टम्म फुगलेत आणि वरती आलेत आता छान. चमच्याने ढवळत राहिल्यामुळे गुलाबजाम सगळीकडनं सारखे तळले गेलेत, कुठेही एखादा रंग जास्त कुठे कमी असं झालेलं नाही आहे. हे बघू शकता. तुम्हाला किती खरपूस आवडतात त्यानुसार ह्याला कमी काढायचं का जास्त काढायचं ते तुम्ही ठरवू शकता. छान कुरकुरीत झालेत आता हे, तर मी हे काढून घेणार आहे. आपण ह्या झाऱ्याने हे काढून घेऊया. 2 मिनटं त्याला झाऱ्यावरती असंच ठेवायचं आहे. ह्याच्यातलं जे काही तेल एक्स्ट्राचं आहे ते सगळं पूर्णपणे निथळलं पाहिजे. आपल्या गुलाबजामचं सगळं तेल आता इथे निथळलं आहे आणि शेजारी इथे आपण करून ठेवलेला पाक घेतला आहे. पाकसुद्धा कोमट आहे, खूप गरम नाही आहे आणि खूप एकदम थंडही नाही आहे. ह्या स्टेजला हे जे गुलाबजाम आहेत ते आपल्याला ह्या पाकामध्ये टाकायचे आहेत आणि ह्याला आपण मुरवून घेणार आहोत. जोवर हे मुरतायत तोवर आपण पुढचे गुलाबजाम तळून घेऊया. आता हे पण गुलाबजाम आपण पाकात टाकून घेऊया. आपले उपवासाचे हे जे गुलाबजाम आहेत ते सगळे आता आपण तळून घेतलेत आणि पाकामध्ये मुरत टाकलेत. साधारण एक 1.5 ते 2 तास हे गुलाबजाम मुरायला लागतात. तर आपण हे मुरवून घेणार आहोत 2 तास आणि 2 तास छान मुरले की मग आपण ह्याची चव बघूया. इथे तुम्ही बघू शकता किती छान दिसतायत हे गुलाबजाम. बघून वाटतही नाही आहेत की हे उपवासाचे गुलाबजाम आहेत. असे छान मुरले की मग आणखीन रसरशीत लागतील खायला. आता 1-2 तास आपण ह्याला मुरवून घेणार आहोत. आपले रताळ्याचे गुलाबजाम 2 तास आता छान पाकामध्ये मुरलेत, हे तयार आहेत. आपण आता ते काढून घेऊया. इथे मी गुलाबजाम खायला काढून घेतलेत. आता थोडंसं गार्निशिंग करूया. बदामाचे काप करून घेतलेत ते घालूया थोडेसे. मंडळी बघितलेत ना किती छान रसरशीत आणि टेम्पटिंग दिसतायत हे रताळ्याचे गुलाबजाम. उपवासाला करण्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय माझ्यापर्यंत कळवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.